फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज तुम्हाला बघा मी बीटचा आणि टोमॅटोचा सूप करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी थोडेसे कांदे घेतले, तर अद्रक लसूण घेतली आणि एक मिरची घेतली. हे सगळं मला कुकरमध्ये शिजायला ठेवायचं. कुकरमध्ये शिजल्यानंतर हे लवकर शिजलं जाते. आता हे कुकरमध्ये शिजायला ठेवते. तुमच्याकडे हँड मिक्सी असली तर त्याच्यामध्ये फिरवायची शिजल्यानंतर, नाहीतर मग मिक्सरमधून काढायचं. आता बघा हे सगळं शिजायला ठेवते. ह्याच्यामध्ये थोडं बटर टाकते आणि सगळं कुकरमध्ये शिजायला ठेवते. आता काय कुकर घेतला आहे असा, हे कुकर घेतलं आहे असं. आता ह्याच्यामध्ये सगळं टाकते, थोडं पाणी टाकते, थोडी टेस्ट चांगली यावी म्हणून एक हिरवी मिरची टाकते. ह्याच्यात पाणी टाकून थोडं बटर टाकून पाणी टाकते, थोडं बटर टाकते आणि हे उकळायला ठेवते. ह्याच्यामध्ये मीठ टाकून ठेवणार आहे आणि थोडं पाणी टाकते आणि शिट्टी घ्यायला घेते. एकच शिट्टी घ्यायची किंवा दोन शिट्ट्या घ्यायच्या, जास्त शिट्ट्या घ्यायच्या नाहीत. आणि हे सूप परत तयार करून प्यायचं. त्याच्यामध्ये मीठ घालायचं, साखर घालायचं, थोडं लिंबू घालायची, थोडं बटर फोडणीमध्ये घालून जिरे बटर घालून फोडणी द्यायची आणि लिंबू पिळायचा थोडासा, म्हणजे टेस्ट चांगली येते. लिंबाची टेस्ट वेगळी असते आणि टोमॅटोची टेस्ट वेगळी असते. लिंबाची टेस्ट चटकदार असते. आता हे सगळं शिजवून घेते. ह्याच्यामध्ये थोडं मीठ टाकते आणि शिजवायला ठेवते बटर टाकून. आता हे बघा हे शिजून तयार झालेले. माझं ना हँड मिक्सी खराब झालेली म्हणून मी ह्याच्यामध्ये काढायले, खराब झाले हँड मिक्सी. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकलेले, काळा मीठ टाकायचं थोडं चवीपुरतं, साखर टाकायची थोडी. आता हे गव्हाचं पीठ जे आहे बाइंडिंगसाठी आपल्याला, ते गव्हाचं पीठ थोडंसं तुपामध्ये नाहीतर बटरमध्ये भाजायचं. ह्याच्यामध्ये बटर टाकून ठेवलं. ह्याच्यामध्ये आता मी ते जिरे आणि हिंग टाकून हे भाजून घेणार आहे. हे भाजून घेतलं अगोदर हे मिक्सरमधून काढायचं. ह्याचे मी कणी टोमॅटोचे सगळे बी काढले होते, काहीच ठेवलं नव्हतं टोमॅटोला, बी आणि साल सगळी काढलेली आहे. नका सोलून ह्याच्यामध्ये टाकलं आहे सगळं. आता हे मिक्सरमधून काढते आणि ह्याला हिंगाची आणि जिऱ्याची फोडणी देते मी. ह्याच्यामध्ये सगळं साहित्य टाकलेलं आहे. फक्त मी आपल्याला आता लिंबू पिळायचा आहे थोडा, लिंबू पिळायचा आहे थोडा, तर असा असा पण पिळला तर चालते. हो का, हे लिंबू पिळायचं टाकायचे असले तर ह्याच्यामध्ये ना आपण थोडे ते ह्याचे दांडे असते, तर कोथिंबीरीचे दांडे काढलेले आहेत माझ्याकडं. कोथिंबीरचे दांडे असते ना ते काढलेले, त्याचा वास चांगला आहे त्याच्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये आता मी काय टाकणार नाही, का टाकणार नाही तर कणी मी त्याला उकडून घेतलं नाही कोथिंबीरच्या कांडीला, म्हणून मग तर टाकणार नाही. ह्याच्यामध्ये बी पडले तर ती बी काढते आणि मिक्सरमधून हे दळून घेते मी, चांगलं ग्राइंड करून घेते. ग्राइंड केले की त्याला आपल्याला फोडणी द्यायची हिंगाची. आता हे बघा हँड मिक्सरमध्ये चांगलं बारीक केलं, बघा किती छान कलर आला आहे बीटचा आणि टोमॅटोचा. आता हे मी इंडक्शन लावलं, ह्याच्यामध्ये ना बटर टाकले. आता आपल्याला त्याच्यामध्ये हिंग टाकायचं, मी जिरे टाकणार नाही. हे गरम होऊ द्यायचं.
आणि त्याच्यामध्ये हिंग टाकायचं आहे होता. हिंग टाकल्यानंतर बाइंडिंगसाठी आपल्याला थोडासा गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं. जास्त नाही करायचं, थोडंसं भाजून घ्यायचं का, जास्त भाजायचं नाही. जास्त पण भाजलं तर ते करपून जातं. उगीच उगं थोडीशी बाइंडिंग येण्यासाठी मी कॉर्नफ्लॉवर टाकणार नाही म्हणून हे पीठ भाजून घेतले. न भाजता बी टाकलं तर चलतंय ते, काही नाही आहे त्याचं बरं का. आता ह्याच्यामध्ये ना आपण पाणी टाकू आणि ह्या गुटळ्या सगळ्या अशा हे करून घ्यायच्या. होत नाहीत गुटळ्या भाजलेल्या पिठाच्या. हो का. आता हे चालू करते आणि ह्याच्यामध्ये हो का हे टाकते. आणखीन याला पाणी लागणार आहे थोडं. हो का, किती छान झालं आहे. ह्याच्यापेक्षा थोडं पातळ करायचं. आता हे आपल्याला ना ह्याच्यामध्ये मीठ टाकायचे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं, आवडीप्रमाणे सगळं सामान टाकायचं, आपल्याला जसं लागेल तसं. आता ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकते आणखीन, मिक्सरचा भांडा धुवून, आणि हे उकळते चांगलं. परत दाखवते. ह्याच्यात फ्रेश क्रीम म्हणून मी साय घालणार आहे, माझ्याकडे क्रीम आवडत नाही. आता बघा हे सूप आपलं तयार झाले. ह्याच्यामध्ये थोडंसं बटर हे क्रीम टाकते आणि सर्व करते. तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये टोस्ट, तळल्याला टोस्ट टाकायचं आणि घ्यायचं. किती छान कलर आला आहे. आणि हिवाळ्यात पौष्टिक असते आणि हिवाळ्यात पिऊ वाटते सूप, म्हणून कणी करून घ्यायचा सूप आपण. ह्याच्यामध्ये गाजर पण घातलं तर चालते. आज मी फक्त बटाट्याचं हे बीटचा आणि टोमॅटोचाच केलेला आहे. ह्याच्यामध्ये गाजर पण टाकलं तर चालतं आहे, कॉर्नफ्लॉवर पण टाकलं तर चालतं आहे. वेगळं पण करा, ह्याच्यामध्ये पण टाकून करा. शेवग्याच्या शेंगाचा सूप पण छान होतो आहे बरं का. माझी जर ही सूपची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटते. धन्यवाद. जास्त जाडसर पण करायचं आणि जास्त पातळ पण करायचं नाही.